मग तुम्ही आहात की नाही माझ्यासाठी मुंडे साहेब? करणार की नाही तुम्ही माझ्या निवडणुकीची काळजी? मुंडे साहेबांनी प्रेम दिला असा कोण माणूस नाही. स्वतः छत्रपती उदयनराजेंपासनं ते माझ्या एका काम ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या सुरेश मानेपर्यंत मुंडे साहेबांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही. तांड्यावरच्या माणसालाही वाटतं मुंडे साहेब आमचे आहेत. गाडी वाडी वस्त्या तांड्यावरच्या माणस प्रत्येक माणसाला वाटतं मुंडे साहेब माझे होते, आणि हे त्यांचं माझेपण हीच मोठी जबाबदारी माझ्यावर आहे. मी तुम्हाला सांगते, माझ्या जीवनाच्या अखेरच्या श्वासापर्यंत तुमचं किंवा माझ्या पक्षाचं किंवा माझ्या प्रधानमंत्री मोदींचं मान खाली हो जाईल असं काम मी कधी केलं नाही, न कधी करणार आहे. सर्व वंचितांच्या लढाईमध्ये मी तुमच्या अंगावर आलेला प्रत्येक वार स्वतःच्या अंगावर झेले. म्हणून आपल्या सर्वांना मी सांगणार आहे की आपल्याला प्रयत्न करायचे. तुम्ही आलेले बूथवरचे कार्यकर्ते आहेत, बूथवरचे कार्यकर्ते आहेत की नाही? शक्ती केंद्र प्रमुख आहेत की नाही? मोदींना ऐकण्यासाठी, मोदींचा प्लॅन ऐकण्यासाठी आलेली जनता आहे की नाही? मग हे लोक इथे आलेत, जर तुम्ही प्रयत्न केला तर हा विजयाचा रथ कोणी थांबवू शकेल का? तुम्ही जरी निवडणूक हातात घेतली, उद्या मी म्हणले, ताई म्हणल्या, धनुभाऊ म्हणले, मुख्यमंत्री महोदय म्हणले, तरी या निवडणुकीचा निकाल जर तुम्ही हातात घेतला तर कोणीही बदलू शकणार नाही. हो, मला माझ्या जिल्ह्याला पूर्णपणे सिंचित करायचंय. मला सिंदफणा नदीचे बॅरेजेस बांधायचे आहेत. मला या जिल्ह्याची सर्व जमीन ओलिताखाली आणायची आहे. लिफ्ट इरिगेशननी या जिल्ह्याला पाणी द्यायचंय. मला या शेतकऱ्यांचा पुत्र मी नाहीये, मी मुंडे साहेबांची पुत्र आहे, तेही शेतकरी होते, पण शेतकऱ्यांचा मित्र नक्की बनायचा आहे आणि शेतकऱ्यांचा मित्र बनण्यासाठी मला ही जमीन ओलिताखाली आणायचं आहे. त्याचबरोबर मला या जिल्ह्यामध्ये जे माझे ऊसतोड कामगार आहेत, ज्यांच्या हातावर एक कोयता आहे, असे परिश्रम कोणीच करू शकत नाही. असे परिश्रम हे माझे ऊसतोड कामगार करतात. या ऊसतोड कामगारांचं जीवन बदलण्यासाठी मोदीजींना खास हट्ट करून येणाऱ्या पाच वर्षामध्ये त्यांचं जीवन बदलून त्यांच्या मुलांनी तरी ऊस तोडू नये अशा प्रकारची भूमिका मला घ्यायची आहे. घेणार की नाही? आपण मोदीजींवर यामध्ये विश्वास ठेवून ही भूमिका करायची आहे. मला एक इच्छा आहे, मोदीजी एखाद्या उद्योगपतींना फोन करल्या आणि सांगितलं की या बीड जिल्ह्यातले लोक बाहेर जातात, ऊस तोडायला जातात, कष्ट करायला जातात, या बीड जिल्ह्याच्या लोकांना रोजगार पाहिजे, तर इथे दहा हजार युवकांना रोजगार देईल असे दोन चार प्रकल्प झाले तर सांगा बेरोजगारीचा प्रश्न मिटणार आहे की नाही? तो मिटल्याशिवाय राहणार नाही. आपण प्रयास करायचे. मी माझ्याकडे भेटायला जे लोक येतात ते भेटायला लोक जर शंभर आले तर त्या शंभर पैकी दहा पेशंट असतात, त्यामध्ये दोन तीन कॅन्सर पेशंट असतात. स्वतःच्या इलाजामुळे, पैसे नसल्यामुळे जमीन दाग दागिने विकून सुद्धा त्यांना स्वतःला इलाज देता येत नाही, त्यांना खर्च परवडत नाही. अशांसाठी बार्शीच्या धर्तीवर इथे मोठं असं हॉस्पिटल काढून मोफत इलाज गरिबांचा करण्यासाठी मी मोदीजींना आग्रह करणार आहे. मला विश्वास आहे तो आग्रह हे मोडणार नाही. आपली रेल्वे दीड दोन वर्षात पूर्ण होईल. रेल्वे आली की उद्योग येईल, उद्योग आले की पैसे येतील, पैसे आले की सुबत्ता येईल, सुबत्ता आली तर लक्ष्मी नांदेल आणि माझा हा जिल्हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. सगळे वचन आम्ही देतो, सगळे वचन आम्ही पूर्ण करतो. मग तुम्ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर नेता, तर येऊन जाऊन निवडणूक कुठल्या मुद्द्यावर जाईल, तर ती मुद्द्यावर जाईल धर्म आणि जातीच्या. मी माझ्या मुसलमान बांधवांना विचारणार, दहा वर्षामध्ये तुमच्या केसाला तरी धक्का लागला का? तुम्हाला कोणी एवढा तरी त्रास दिला का? पण तुम्हाला घाबरवण्यासाठी कायद्यांचं सांगतात, एवढे कायदे आले तेवढे कायदे आलेत. मी माझ्या मुसलमान बांधवांना वचन देते, मोदीजींना मोदीजींचा परवानगी समजून वचन देते की या देशामध्ये जहां आपके दादा परदादा उनके दादा पैदा हुए, ये देश आपका भी उतना ही है. आपका बाल भी बाका नहीं होगा, आपको धक्का भी नहीं लगेगा, ये वादा मैं करती. नुसतं भूलथापांनी राजकारण करून या देशाने पाहिलंय. दोन हजार चौदा पर्यंत साधे शौचालय नव्हते माझ्या माय माऊलीला बसण्यासाठी, पाणी नव्हतं घराघरामध्ये, घराघरामध्ये लाईट नव्हती. या देशामध्ये कानाकोपऱ्यात ते पोचवण्याचं काम गरिबाच्या पोटी जन्म घेतलेल्या मोदीजींनी केलेलं आहे. तुम्ही पण प्रयत्न करा, विजय एवढा मोठा मिळेल की कॉलर टाईट करून तुम्ही तुमच्या गावागावामध्ये फिराल. मग कॉलर टाईट करायची आहे का, मान खाली करायची का मान वर करून काम करायचंय? मान वर करून काम करायचंय. मग आजपासून मोदीजींचं भाषण झाल्यापासून ते तेरा तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मेथी आपली जी मतपेटी आहे ती सील होईपर्यंत आपण आता थांबायचं नाही, थकायचं नाही, रुकायचं नाही आणि कोणासमोर अजिबात झुकायचं नाही. मी तुम्हाला एवढंच सांगेन, डुबकिया सिंधु में गोताखोर लगाता है, जा जा कर खाली हाथ लौट कर आता है. डुबकिया सिंधु में गोताखोर लगाता है, जा जा कर खाली हाथ लौट कर आता है. मिलते नहीं ज सहजी मोती गहरे पानी में, मिलते नहीं सहजी मोती गहरे पानी में, बढ़ता डूबता उत्साह इसी हैरानी में. मुट्ठी में उसके खाली हर बार नहीं होती, मुट्ठी उसकी खाली हर बार नहीं होती, कोशिश करने वालों की कोशिश करने वालों की हार नहीं होती तो क्या होती है फिर? मग माझं माझं बटन कोणतं आहे? नंबर काय बटनाचा? मग उमे माझ मुंडे साहेबांची कोणत्या नंबरची लेक आहे मी? मुंडे साहेबांची नंबर एक ची लेक. मग एक नंबरच्या पेटीवरच एक नंबरचं बटन तुम्ही दाबावं असे तुम्हाला हात जोडून मी विनंती करते. मला आजपासून पाच वर्ष सालगडी म्हणून ठेवा, एक क्षण सुद्धा बीड जिल्ह्याच्या विकासाशिवाय विचार करणार नाही हे वचन देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.